मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील एक २६ वर्षीय तरुणी राहत्या घरून कोणाला काहीही न सांगता २९ जुलै रोजी सायंकाळी ६ वाजता निघून गेल्याप्रकरणी पोलिसात गुरुवार ३१ जुलै रोजी दुपारी ४ वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील २६ वर्षीय तरुणी घरच्यांना काहीही न सांगता २९ जुलै रोजी सायंकाळी ६ वाजता घरून निघून गेली. या तरुणीचा रवळगाव, सेलूसह सर्वत्र शोध घेतल्यानंतर तरुणीच्या ४५ वर्षीय आईने पोलिसात दिलेल्या खबरेवरून ३१ जुलै रोजी दुपारी ४ वाजता मिसिंग क्रमांक ३९/२०२५ प्रमाणे नोंद घेण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. या तरुणीच्या घरून निघून जाण्याचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa Bar and Restaurant, Selu Road, Walur. Proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.